बनावट असल्याच्या संशयावरून नाशिकमध्ये अन्न आणि औषध प्रशासन विभागानं दोनशे एकोणचाळीस किलो पनीर हे नष्ट केलंय. गुढीपाडवा आणि रमजान सणाच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम राबवण्यात आली. नाशिकच्या अंबड परिसरातील साई एंटरप्राइजेस या कारखान्यावर छापा टाकण्यात आला. निळी शाई टाकून पनीरचा साठा हा नष्ट करत महापालिकेच्या घंटा गाडीत टाकण्यात आलाय. सत्तेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचे हे पनीर होते. आता हे पनीरचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून त्यानुसार आता पुढील कारवाई होणार आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, काय अधिक माहिती आहे या संदर्भात?
दीपाली, आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती अन्न औषध प्रशासनाकडून मोहीम ही राबवण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत अंबड परिसरामध्ये असलेल्या साई एंटरप्राइजेस या कारखान्यावरती प्रशासनाने छापा टाकला. दरम्यान या छापामध्ये धक्कादायक बाब अशी उघड झाली आहे. जवळपास दोनशे एकोणचाळीस किलो पनीर होतं आणि हे पनीर बनावट आहे या संशयावरून हे संपूर्ण पनीर जे आहे ते नष्ट करण्यात आलेलं आहे. आपण या दृश्यांमध्ये बघितले तर त्यावरती निळी शाई ही टाकण्यात आली आणि त्यानंतर घंटागाडीमध्ये हे पनीर फेकून देण्यात आले. साधारणतः याची किंमत सत्तेचाळीस हजार आठशे रुपये एवढे किमतीचं हे पनीर होतं. दरम्यान आपण बघितलं दीपाली, तर गेल्या काही दिवसांपासून पनीरचे अनेक ठिकाणी बनावट असे साठे जे आहेत, बनावट पनीर जे आहेत ते दिसून येते. त्यामुळे पनीर खाताना सावधान राहा अशीच म्हणण्याची वेळ सध्या खरं तर आलेली आहे. आता या जप्त केलेले जे नमुने आहेत त्याचे अहवाल जे आहेत ते येणार आहेत. लॅबकडे हे सर्व नमुने पाठवण्यात आले आहेत आणि त्यानंतर पुढील कारवाई केली जाईल असं देखील सांगितलं हे जात आहे.
नक्कीच प्रांजल, त्यामुळे पनीर खाताना अगदी सावध राहण्याची गरज आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.